जय सियाराम. मी विद्या रत्नाकर कालेकर आपल्या सर्वांचे हृदयपूर्वक सहर्ष स्वागत करत आहे. आपण पाहत आहात वसुंधरा पायीदिंडी 2025, जी प्रारंभ झाली रामानंद संप्रदायाच्या पूर्व विदर्भ उपपीठ नागपूर येथून दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी. आज दिनांक 29 सप्टेंबर 2025 म्हणजेच या दिंडीचा सलग 19वा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे हे द्वितीय सत्र. चला तर मग मंडळी, पाहूया जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेतून आणि संकल्पनेतून निर्माण झालेल्या या वसुंधरा पायीदिंडीचा पुढचा आध्यात्मिक प्रवास. दुपारी महाप्रसादाचा आस्वाद सर्व भाविकांनी घेतला. तत्पश्चात अल्पविश्रांतीनंतर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना पुन्हा सुंदर सुशोभनीय फुलांनी आच्छादलेल्या रथामध्ये विराजमान करण्यात आले. त्यानंतर दिंडीने आपल्या नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
ग्लोबल वॉर्मिंगमुळे वसुंधरेवरचा नैसर्गिक समतोल पूर्णपणे ढासळत आहे. ही समस्या फक्त देशापुरती मर्यादित नाही, तर संपूर्ण मानवजातीच्या अस्तित्वास धोका निर्माण करणारी आहे. म्हणूनच यावर तातडीने उपाय करणे अत्यावश्यक आहे. ग्लोबल वॉर्मिंग ही मानवाने स्वतः निर्माण केलेली आपत्ती आहे, पण यावर उपाय करणे देखील आपल्या हातात आहे. जर आज आपण जागे झालो नाही तर उद्याचं भविष्य अत्यंत अंधकारमय असेल. म्हणूनच प्रत्येकाने आपल्या पातळीवर पर्यावरण जपण्याची जबाबदारी घेतली पाहिजे. वसुंधरा आपली आई आहे, तिचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. चला तर एकत्र येऊन ग्लोबल वॉर्मिंग थांबवण्यासाठी पाऊल उचलूया आणि या वसुंधरा पायीदिंडीचं स्वागत करूया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय.
पावलोपावली पर्यावरण रक्षणाचा संदेश रुजवत संध्याकाळी ही वसुंधरा पायीदिंडी बलिदान करिअर अकॅडमी नळेगाव, तालुका चाकूर येथे पोहोचली. येथेच सर्व यात्रिकी आणि इतर भाविकांसाठी अल्पोपहाराची उत्तम सोय करण्यात आली आहे. यासाठीचे अन्नदान नंदिनी लक्ष्मीकांत देशमुख यांनी केले. त्यांनी अत्यंत उत्कृष्टपणे आपली सेवा पूर्ण करत श्री गुरुचरणी अर्पण केली. त्यांचे खूप खूप अभिनंदन.
श्री संजय बाबूराव तोरे, संचालक, बलिदान ट्रेनिंग अकॅडमी, नळेगाव रोड, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. श्री भानुदास तुकाराम पोटे, माजी सरपंच, धरणी या सर्व मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. वृक्ष हे केवळ पर्यावरणाचे रक्षण करत नाहीत, तर भविष्यातील पिढ्यांसाठी शुद्ध हवा, पाण्याचे स्रोत आणि सजीव सृष्टीचं संतुलन राखतात.
जय सियाराम. मी धरणीचे माजी सरपंच भानुदास तुकाराम पोटे. वसुंधरा पायीदिंडी ramanandacharya narendracharyaji यांनी जो संकल्पनेतून जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपल्या ठेवलेला आहे तो फार उत्कृष्ट आहे. आणि त्यांनी जे ज्या वेळेस आपल्यावर कोरोना आला होता त्यावेळेस खरं आपल्याला महत्त्व कळालं की झाडामुळं काय आपल्याला ऑक्सिजन मिळतोय काय नाही. तरी झाडं लावणे हे काही फार फार महत्त्वाचं आहे आत्ता सध्याच्याला. आज आपल्यावर संकट जे ओढावलेलं आहे कोरोनाचं, ते त्या आपल्या पावसाचं ते सगळ्यात महत्त्वाचं संकट आहे. हे जमिनीचा ऱ्हास होऊन जे झालेलं आहे त्या झाडामुळं झालेलं आहे. आणि त्यांच्या संकल्पनेतून जे आहे हे जे होत आहे ते फार उल्लेखनीय कार्य आहे. आपल्याला येणाऱ्या पिढीसाठी, आपल्याला उज्ज्वल भविष्यासाठी काही का होईना त्यांच्या प्रेरणेतून हे कार्य करावे लागेल, हेच मी सांगतो. आणि जय श्रीराम.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
या दिंडीमध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक यात्रिकीची योग्य ती काळजी घेतली जात आहे. सर्वांना स्वच्छ आणि निर्जंतुक पाणी उपलब्ध करून दिले जात आहे. प्राथमिक उपचार आणि औषधांची विशेष व्यवस्था करण्यात आलेली आहे. याशिवाय वेळेवर सर्वांना महाप्रसाद, अल्पोपहार दिला जात आहे. चालताना ऊर्जा टिकून राहील अशा पद्धतीची ही सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. केवळ 1-2 दिवसांची नव्हे, तर संपूर्ण दिंडी मार्गावर सातत्याने हे नियोजन आखलेले आहे. या व्यवस्थेच्या पाठीमागे आहे ते दृढ आणि सूक्ष्म नियोजन, जे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांनी आपल्या दूरदृष्टीने केले आहे. आणि यामुळेच ही दिंडी केवळ श्रद्धेची नाही, तर शिस्तबद्ध आणि सर्वांगपूर्ण व्यवस्थापनाचंही उत्तम उदाहरण ठरते आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविसी हाती धरुनिया. अगदी या ओळींप्रमाणेच प्रत्येक यात्रिकी श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने आपल्या गुरूंवर अखंड श्रद्धा ठेवून मार्गक्रमण करत आहेत. आता गुरु हीच वाट, गुरु हीच दिशा आणि गुरु हेच प्रेरणा आहेत. ऊन, वारा, पाऊस यांची तमा न बाळगता गुरुचरणी निस्सीम श्रद्धाभाव ठेवून सर्व यात्रिकी ही यात्रा पूर्ण करत आहेत. हे सर्व काही पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रती असलेल्या निस्सीम श्रद्धा आणि दृढ श्रद्धेमुळेच शक्य आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
प्लास्टिकचा वापर दिवसेंदिवस वाढतोय. वापरलेलं प्लास्टिक जमिनीवर, नद्यांमध्ये साचतंय, त्यातून विषारी घटक वाढत आहेत. यामुळे झाडं, जीवजंतू आणि माणसंही त्याचा धोका पत्करत आहेत. ही सगळी हानी थेट पर्यावरणावर परिणाम करत आहे. आपण जर वसुंधरेचं रक्षण केलं नाही तर पुढच्या पिढ्यांसाठी स्वच्छ हवा, पाणी आणि निसर्गाची सुद्धा समृद्धी राखणं कठीण होईल. म्हणून वृक्ष संवर्धन, प्लास्टिकचा वापर कमी करणं आणि पर्यावरणाची काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे.
वासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
आता ही वसुंधरा पायीदिंडी पोहोचली आहे माऊली मंगल कार्यालय, अष्टामोड, तालुका चाकूर या ठिकाणी. प्रवेशद्वारांमध्ये रेखाटलेल्या सुंदर सुंदर रांगोळ्या, विद्युत रोषणाईने सजलेला संपूर्ण परिसर आणि सर्वांग सुंदर अभिवादनाने पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे आणि दिंडीचे स्वागत करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता.
रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांच्या मार्फत यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे षोडशोपचारे विधिपूर्वक पूजन करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
भक्तिरसाने भारावून गेलेल्या या वातावरणात सांजा आरती उत्साहाने संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
यानंतर सर्व यात्रेकी आणि भाविक भक्तांनी रात्रीच्या महाप्रसादाचा लाभ घेतला. या महाप्रसादासाठी अन्नदान करणारे अन्नदाते अमोल बाबूराव कुलकर्णी आणि गोड पदार्थाचे अन्नदान करणारे श्रीकांत कृष्णा कुंटे यांनी अगदी निस्वार्थपणे सुंदर नियोजनबद्ध ही अन्नदानाची सेवा पूर्ण केली. अन्नदान हे सर्व दानांमध्ये श्रेष्ठ आहे आणि अशा या अन्नदानाचे दान करणाऱ्या दात्यांचे खूप खूप कौतुक आणि अभिनंदन. आज रात्री येथे शेजारती करण्यात येईल आणि सर्व यात्रिकी येथेच विश्रांती घेतील. आता आपणही येथे विश्रांती घेऊया आणि पुन्हा भेटूया उद्याच्या सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र.